वक्फ दुरुस्ती विधेयकाविरोधात ठाणे शहरामध्ये मुस्लिम संघटनांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. निदर्शनामध्ये सहभागी असलेल्या मुस्लिम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन यावेळेस जोरदार घोषणाबाजी केली. जर वक्फ दुरुस्ती विधेयक मागे घेतलं नाही तर सर्वत्र तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा मुस्लिम संघटनांच्या वतीने देण्यात आला. मौलाना मुफ्ती शरीफ साबरी यांनी या बैठकीमध्ये वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक मागे घेतलं नाही तर अस्तित्व वाचवण्यासाठी आपण आंदोलन छेडू, असा इशारा देण्यात आला.
इंशाअल्लाह ताला, मेरा नाम अमजद बरकाती, मैं MIM spokesperson और अहलियान राबोडी का एक सदस्य भी. ये प्रोटेस्ट के माध्यम से और हमारे अहलियान राबोडी की तरफ से एक ही मैसेज मैं आपको देना चाहूँगा कि ये सरकार सुन ले कान खोल के कि वारंवार जिस तरह से जो तानाशाही हमारे साथ कर रही है, तो तानाशाही तो अच्छे अच्छे जो आगे आके गए उनकी भी नहीं रही. एक वक्त के साथ इनको मिटना पड़ता है. आज ये पावर में है, बहुमत के सरकार के साथ है, तो ये ना समझे कि कल कोई और दूसरा नहीं आएगा.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.